नमस्कार, माझं नाव श्रीकृष्ण बोंद्रे, तालुका नांदुरा, जिल्हा बुलढाणा. मी अमृत पॅटर्न पद्धतीने हरभऱ्याची पेरणी केलेली आहे. माझी पेरणी दिनांक 13 नोव्हेंबर 2023. आज माझ्या प्लॉटला 30 दिवस पूर्ण झालेले आहे आणि या 30 दिवसात भरपूर पाऊस झालेला आहे आणि एवढा पाऊस होऊनसुद्धा माझ्या हरभऱ्यामध्ये एक पण झाड मर रोगाचं नाही आहे. हे सर्व श्रेय श्री दिनेशदादा देशमुख आणि अमृत काका देशमुख यांच्या वेळोवेळी मार्गदर्शनामुळे आज माझा प्लॉट उत्कृष्ट असा बनलेला आहे आणि माझ्या भागातील सर्व काही जे प्लॉट आहे पारंपरिक पद्धतीने पेरलेले ते पूर्ण मररोगाने 1% पण त्याचं झाड चांगलं नाही राहिलं आहे. आणि दिनेशदादाच्या मार्गदर्शनामध्ये आज माझा प्लॉट अशा प्रकारे झालेला आहे की ज्यामध्ये एक पण झाड मररोगाचं नाही आहे. फक्त मररोग तिथेच लागला जिथं पाणी थांबलेलं होतं तिथंच, बस, बाकी कुठंच एक पण झाड मररोगाचं नाही आहे.